एवढी करवंदा काढलेली आहे. आता सरळ जाऊया घरी आणि मीठ मसाला लावून खाऊया. तर नक्की सांगा कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटला, तर नक्कीच येवा. नमस्कार मित्रांनो, माझा नाव आहे सागर कुवेसकर आणि Sagar Kokani mulga YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललेले हो कोकणातील रानमेवो धरलेलो हा काय भोग चाललेलो हो, म्हणजेच करवंदा धरली आहेत काय भोग चाललेले हो. तर हिरवी करवंदा खाऊची मजाच वेगळी आहे, त्यामुळे आपण चाललेले आहोत सड्यावर. तर बघूया करवंदा काय किती भेटतात ती. तर तुमका ह्यो नक्कीच व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि Sagar Kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर आता जाऊया सरळ सड्या. तर मित्रांनो आता आपण सड्यावर आलेले आहोत आणि ही अशी भरपूर अशी मोठी अशी करवंदाची झाडी आहे आणि करवंदा पण धरलेली हत भरपूर अशी, थोडी अजून ती कोवळी असतात पण ही कोवळीच खावची मजा वेगळी आहे, म्हणूनच मी आलेलो आहे करवंदाच्या जाळीजवळ. आणि करवंदा काढूया, टेस्ट करूया. आणि नक्कीच तुमच्याकडे पण करवंदा धरली आहेत काय सांगा कमेंट करून, आणि कोणाक हवी असतील तरी पण कमेंट करा. हे बघा बरं भरपूर मोठी अशी झाडी आहे ही, तिकडे बाजूक पण आहे. तर आता काढते जरा. तर मित्रांनो करवंदा खाव घेवा जरा, आता आपण टेस्ट करूया करवंद कसा लागता आता. हे बघा आता दोन करवंदा घेतलेली आहे आणि ही अशीच खाऊची मजा. भरपूर असा आंबट लागता, अजून भरपूर अशी कोवळी आहेत आणि याच्यावर मीठ असला ना तर अजून मीठ आणि मसालो तर खावचीच मजा वेगळीच. तर थोडी जरा काढूया आणि घरी घेऊन जाऊया आणि मस्तपैकी खाऊया. तुम्ही पण येवा खाव. तर मित्रांनो करवंदाक आलो खरे, पण पिशवीच घेऊन नाही आलो. तर ह्यो असो एक जुगाड लावलेलो हा पानांचो, आता ह्याच्यात भरून घेऊन जात आहे. माका काय ह्या बनवूक आला नाही, हा तडका मडका बनवलेला. तर करवंदा काढूया आणि घरी घेऊन जाऊया. भरपूर अशी वरती हत, तर काढूया थोडी करवंदा.
तर मित्रांनो करवंदाच्या झाडाचा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे बघा, ही फुला दिसतात व्हाईट कलरची, एका पण ना सुंदर असं वास येतात. आणि आता आपण बघूया आपण किती करवंदा काढलं होती. तर ही बघा एवढी करवंदा काढलेली आहे. आता सरळ जाऊया घरी आणि मीठ मसाला लावून खाऊया. तर नक्की सांगा कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटला, तर नक्कीच येवा, कोकणात येऊक लागत तुमका यासाठी. तर जाऊया सरळ घरी. तर मित्रांनो आता घरी आलेलो आहे आणि हे बघा मीठ मसालो घेतलेलो हा, जास्त असं काय घेतलं नाही नसाडी होईत म्हणून. तर मित्रांनो करवंद खाऊ घेवा. आता मीठ मसाला लावलेलो हा. मीठ मसाला लावून करवंदा खावची मजाच वेगळी आहे, एक नंबर लागतं. तर तुम्ही कसली वाट बघतास, येवा मग, Kokan आपलंच असा. तर येवा. तर मित्रांनो नक्कीच तुमका ह्यो कोकणातील रानमेवाचो व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा आणि Sagar Kokani Mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओत. तर धन्यवाद मित्रांनो.